नमस्कार मित्रांनो, welcome back to my Math Club channel. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण त्रिकोणाची संख्या मोजण्याची simple Tricks बघणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला आकृती दिसत असेल, ही आकृती तुम्हाला किचकट वाच वाटत असेल परंतु खूप सोपी आहे. या आकृतीमध्ये आपण खूप सोप्या पद्धतीने त्रिकोणाची संख्या मोजू शकतो. तर या ठिकाणी तुम्हाला दोन फॉर्म्युले दिलेले आहे, एक आहे इवन नंबरसाठी आणि एक आहे ऑड नंबरसाठी. तर हे आकृती बघा, या ठिकाणी तुम्हाला एक ट्रायंगल दिलेला आहे आणि या ट्रायंगलमध्ये सुद्धा एक ट्रायंगल आहे. तर सर्वात प्रथम काय करायचं आहे, या ठिकाणी नंबर द्यायचा आहे, खालून नंबर द्यायचा आहे तुम्हाला वन नंबर आणि सेकंडला टू नंबर द्यायचा आहे. तर शेवटचा नंबर आपल्याला घ्यायचा आहे टू. टू काय आहे, इवन नंबर आहे. तुम्हाला इवन आणि ऑड नंबरमधला फरक माहिती असेल. इवन नंबर म्हणजे जे नंबर टूनी डिवाइड होतात त्याला आपण इवन नंबर म्हणतो. तर या ठिकाणी जे यांची व्हॅल्यू काय मिळणार आहे आपल्याला, टू मिळणार आहे. तर या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला टू पुट करायचं आहे. Two multiply by two plus two in bracket two multiply by two plus one upon eight. इथे काय होणार आहे, two multiply by four multiply by two multiply by two four plus one काय मिळणार आहे इथे, five upon eight. Two four जा एट आणि एट काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. टोटल त्रिकोणाची संख्या किती मिळाली या आकृतीसाठी आपल्याला, फाईव्ह मिळाली. तसंच खालच्या आकृतीसाठी खालून आपल्याला न नंबर द्यायचा आहे वन टू आणि थ्री. शेवटचा नंबर आहे थ्री. थ्री काय आहे, ऑड नंबर आहे. तर यांची व्हॅल्यू काय झाली, थ्री. तर या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पुट करायचं आहे. Three three multiply by three plus two, two multiply by three plus one minus one upon eight. Three multiply by three plus two किती होणार आहे, five multiply by three, two three जा six, six plus one seven minus one upon eight. याला सॉल्व केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार थर्टीन. हे आकृतीसाठी आपल्याला टोटल त्रिकोणाची संख्या किती मिळालेली आहे, थर्टीन मिळालेली आहे. नेक्स्ट आकृती बघा, या ठिकाणी नंबर दिलेले आहे वन टू थ्री फोर आणि फाईव्ह. शेवटची संख्या घ्यायची आहे. शेवटची संख्या काय आहे, फाईव्ह आहे. फाईव्ह काय आहे, इवन का ऑड, ऑड आहे. N is equal to five. आत्ताच फॉर्म्युला तुम्हाला सांगितलेला आहे ऑड नंबरसाठी कोणता घ्यायचा आहे, N in bracket N plus two twice N plus one minus one upon eight. हा फॉर्म्युला घ्यायचा आहे. यामध्ये पुट करा यांची value five in bracket five plus two, two multiply by five plus one minus one upon eight. Calculate करा, काय मिळणार तुम्हाला आन्सर या ठिकाणी, Three hundred eighty five minus one upon eight. इथे काय होणार आहे? Three hundred eighty five minus one, three hundred eighty four upon eight. Final answer काय मिळणार आहे? Forty eight. या आकृतीमध्ये टोटल ट्रायंगल किती आहे? Forty eight. हा तुम्हाला होमवर्क आहे. याचा आन्सर मला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. I hope you understand this video. Then like, share and subscribe for watching more video. Thank you.